नमस्कार, cooking time with Anjali तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथे बघता आपण हे तांदळाचं पीठ घेतलं. आज आपण चहात खाण्यासाठी तिखट घावण बनवतोय, त्याच्यासाठी इथे तांदळाचं पीठ घेतले. खूप छान लागतात हे घावण खायला, म्हणून मी तुम्हाला दाखवते. तर नेहमीप्रमाणे हे तांदळाचं पीठ आहे, त्याच्यात जातंय मीठ, चवीप्रमाणे मीठ घालायचं. इथे बघा मीठ घातलं, घालायचे मिरची पावडर घालायची तिखट. इथे बघा आपल्या आवडीप्रमाणे, म्हणजे खूप पण तिखट करायचे नाही आणि खूप पण कमी तिखट होता कामा नये. तर इथे बघा ही मिरची पावडर घातलेली आहे. आता आपण काय करू, हे पीठ आहे ना, घावणाचं जसं आपण पीठ हे करतो, भिजवतो पाणी घालून पातळ करतो, तसं आपल्याला हे पीठ करायचं आहे. इथे बघा हे पीठ आता आपलं भिजवून झालेलं आहे. याप्रमाणे भिजवायचं, खूप पण पातळ करायचं नाही किंवा हे खूप पण घट्ट नाही, कारण का की एकदम जरी पातळ केलं ना तरी ते ghavan व्यवस्थित निघत नाही. ते बघा छान असं पीठ, ही क्वांटिटी तुम्ही बघू शकता, याप्रमाणे पीठ भिजलं गेलं पाहिजे. आता आपण ghavan घालणार आहोत. ते इथे बघताय हा आपण पॅन तापत ठेवलेला आहे. आता याच्यात घालायचं आहे तेल. पहिल्यांदा तेल घालून घेऊ. गॅस चालू आहे, बारीक आहे गॅस. आता हे तेल जरा सगळीकडे फिरून घेऊ. पहिल्या वेळेस जरासं तेल नाही का बऱ्यापैकीच टाकायचं, हे थोडं जास्तच पडलं गेलं माझ्याकडून, का कमी करते मी. बघा हे तेल टाकलं होतं ते मी जास्तीचं पडलं होतं, थोडंसं ते कमी करून घेतलं. आत्ता गॅस मोठा करायचा आहे आपल्याला, तवा चांगला तापला पाहिजे अगदी. बघा तवा छान तापलेला आहे. आता ghavan घालायचे, नेहमीसारखंच आपण जसं ghavan टाकतो तसंच टाकायचं आहे. मधून सुरुवात करायची ghavan घालायला असं, आणि ghavan थोडा वरून घालायचं म्हणजे थोडा पातळ पडतो. आता ह्याच्यावर ठेवायचं आहे झाकण आणि गॅस करायचा बारीक आणि 1-2 मिनटं छानपैकी त्याला वाफ येऊन द्यायची आहे, म्हणजे ghavan छान उलटला जातो, शिजला जातो मेन म्हणजे. आता झाकण काढायचं आहे. आता परत एकदा गॅस मोठा करायचा, बारीक करून ठेवला होता ना आपण. आता जसं आपण घावणच्या कडा मोकळ्या करतो त्याप्रमाणे करायच्या आणि ghavan पलटी मारायचं आहे.
आता परत खालून चांगलं छान शेकवायचं, कारण हा आता काय करायचं आहे आपल्याला चहात खायचा आहे, त्याच्यामुळे जरा हा ghavan कुरकुरीतच बनवायचा, म्हणजे खूप छान लागतो खायला. इथे बघा, आता परत एकदा काय करायचंय, ह्याला परत एकदा उलटा करायचं, कारण मग छानपैकी तो भाजला जाईल आणि छान कुरकुरीत ghavan आपल्याला चहात खाण्यासाठी तयार होणार आहे. त्याच्यामुळे हा जेव्हा ghavan असा आपण करू चहात खाण्यासाठी तेव्हा हा असाच भाजला गेला पाहिजे. इथे बघा, आता हा आपला ghavan छान कुरकुरीत असा छान तयार झालेला आहे. आणि ठेवताना ghavan हे असंच ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर जाळीचं काही असेल त्याच्यावरही तुम्ही ठेवू शकता, किंवा नाही का आपण पापड भाजायचं वगैरे ती जाळी असते त्याच्यावर तर एकदम उत्तम. त्याप्रमाणे जर ठेवलं तर त्याची वाफ पूर्ण निघून जाते. आता आपण काय करणार आहोत, दुसरा ghavan टाकते मी. परत आपण दुसरा ghavan टाकणार आहोत. परत गॅस मोठा करणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण चहात ghavan खातो तेव्हा थोडंसं ना बऱ्यापैकी, म्हणजे खूप नाही पण तेल टाकायचं, त्याने ना ते छान खमंग ghavan खायला लागतं. आता ह्याच्यावर ठेवायचं आहे झाकण आणि गॅस बारीक करायचा. 2 मिनिटांनी ghavan उलटवायचा आहे. इथे बघा आपले तिखट ghavan आणि चहा, मस्तपैकी साई घेतलेला चहा, कुरकुरीत ghavan असे तयार झालेले आहेत. खूप छान लागतात खायला. करून नक्की एकदा बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.